मी तुम्हाला अनाथ असे सोडणार नाही, मी तुम्हांकडे येईन. त्यांनी पुन्हा या पृथ्वीवर येण्याचे अभिवचन दिले. 1918च्या थंड हिवाळ्यात ते अभिवचनानुसार दुसऱ्यांदा या पृथ्वीवर आले. शांतपणे त्यांचा जन्म झाला. ते आपल्या पहिल्या आगमनापेक्षा गुप्तपणे आले, ज्याची कोणालाही अपेक्षा नव्हती. 1948 मध्ये 30व्या वर्षी त्यांचा बाप्तिस्मा झाला आणि त्यांनी जे शिकवले ते पुन्हा शिकवू लागले. जो माझा देह खातो व माझे रक्त पितो त्याला सार्वकालिक जीवन प्राप्त झाले आहे. हे माझे शरीर आहे, ते तुम्हांसाठी दिले जात आहे. हा प्याला माझ्या रक्तांत नवा करार आहे. त्यांनी दगड फोडण्याचे काम, एक अत्यंत कठीण काम, ज्याने त्यांच्या हातावर आणि खांद्यावर वेदनादायक खुणा सोडलेले काम केले. जेव्हा ते पहिल्यांदा आले तेव्हा त्यापेक्षाही जास्त त्यांची निंदा झाली. लोक म्हणतात की ते परमेश्वर नाहीत. पुष्कळ लोक आकाशाकडे पाहत अजूनही त्यांच्या दुसऱ्या आगमनाची वाट पाहत आहेत. तथापि ते परमेश्वराचे रहस्य असल्यामुळे मनुष्याच्या बुद्धीने कोणीही त्यांना ओळखू शकत नाही. जेव्हा तुम्ही बायबलमध्ये पाहाल तेव्हा ते कोण आहेत हे समजू शकता. त्यांनी नवीन कराराचा वल्हांडण आणला आहे. सेनाधीश परमेश्वर ह्या डोंगरावर सर्व राष्ट्रांसाठी मिष्टान्नाची मेजवानी, राखून ठेवलेल्या द्राक्षारसाची मेजवानी करत आहे. तो मृत्यू कायमचा नाहीसा करतो. त्या समयी ते म्हणतील, पहा, हा आमचा देव, याची आम्ही आशा धरून राहिलो, तो आमचे तारण करील.